नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा मंडळी, आज मी आपल्याला ही करांद्याची भाजी बनवून दाखवणार आहे. हे फळ कोकणात मिळतं, इथे मुंबईला वगैरे पण मिळतं. मी मागे जे भा भावाकडे गेलेली ते दिव्याला मिळालेलं, हे दिव्यावरून घेऊन आलेली. मी हे उकडून पण खात होती, भाजी करून पण खात होती. तर आता मी ही तुम्हाला रेसिपी दाखवते भाजीची. माझे बाबा गावावरनं भरपूर आणायचे, बाबा गेल्यापासून थोडं कमी झालं, तर दिव्याला गेली त्यामुळे हे मला मिळाले. तर आता ही मी तुम्हाला करांद्याची भाजी करून दाखवते. आणि ह्या भाजी खाल्ल्यामुळे अशक्तपणा असतो, ताकद कमी असते ना, तर ते जरा व्यवस्थित असं आपल्याला ताकद येते हे खाल्ल्याने. आणि याच्यामध्ये गुणधर्म भरपूर आहेत, ते तुम्ही गुगलवर जाऊन सर्च केले ना तरी तुम्हाला ते माहिती पडतील. हे बघा, हे मी उकडून घेतलेले, हे दोन तीन शिट्या काढून उकडून घेतलेले. आता मी हे कापून ह्याच्या बारीक बारीक फोडी करून घेते. हे असे कडक साल असते, हे अशा प्रकारे हे व्यवस्थित सोलून घ्यायचे. हे आता हे मी सोलून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे सोलून घ्यायचे. आता हे मी सोलून घेते. सोलून घेताना व्हिडिओ करताना जरा वेळ जाईल, त्यामुळे मी हे सोलून घेते सर्व. हे बघा, मी हे स्वच्छ सोलून घेतलेत आणि आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. उकडले असल्यामुळे ना छान व्यवस्थित ह्याची भाजी पण अशी पटकन होऊन जाते, वेळ लागत नाही. उकडून पण खातात. माझा भाऊ तर हा त्याला मिळालं का तो भरपूर असं घेऊन उकडून पण खातो भाजी ही आळू करांद्याची. पण ही भाजी करून पण बघा किती मस्त लागते जर आपल्याला हे करांदे मिळाले तर. आणि हे करांदे सहसा श्रावणामध्ये किंवा आपल्याला गणपतीत किंवा म्हाळवसामध्ये बाजारात विकायला येतात, ते मिळतात. दादरला पण भेटतात, दादरला पण मी पाहिलेले आहेत विकताना. हे करांदे, कणगी, चिनी अशी फळं फळं मी दादरला विकताना पाहिलेली आहे. तर तुम्हाला ती मिळाली बाजारात तर घ्या आणि असे हे करून खा. हे खरोखर औषधी गुणधर्म आहेत ह्या भाज्यांमध्ये. आता हे मी सर्व भा करांदे कापून घेते. आता आपण हे व्यवस्थित असे बारीक करून घेतले. आता आपण ही भाजी करायला घेऊया. आपण हे कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल हे तापत आले तर आपण परत प्रथम जिरं घालून घेऊया. हे बघा, जिरं असं छान तडतडायला लागलंय. तर त्यामध्ये आपण आता ह्या पाच ते सहा हे मिरच्या घेतल्या. मी दोन तिखट मिरच्या घेतल्या, बाकीच्या तीन गोड मिरच्या घेतल्या. तिखटपणाने जरा छान अशी चव येते त्या भाजीला, त्यामुळे ह्या पाच ते सहा मिरच्या घेतल्या. आता ह्या व्यवस्थित भाजू देऊया बारीक गॅस करून. हे बघा, छान अशी आपली ही मिरची व्यवस्थित भाजली गेली आहे. आता ह्यामध्ये हे आपण करांदे जे बारीक करून घेतलेले आहे ते घालून घेऊया.
आणि छान असं परतून घेऊया. थोडा गॅस आता मोठा करूया, पटकन होते कारण आपण हे उकडून घेतलेले आहेत ना, त्यामुळे हे पटकन होतं. हे बघा आता हे छान असं आपण परतून घेतलंय ना, त्यामध्ये ही मी एक चमचा साखर घेतली आहे, ती घालून घेऊया. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. हे बघा एक चमचा मीठ आणि अगदी थोडंसं असं हे मीठ घालून घेतलंय आणि छान व्यवस्थित असं ही भाजी परतून घेऊया. दिसायला कलर वेगळा दिसतोय पण भाजी खायला एकदम चविष्ट होते हो. आता ही व्यवस्थित आपण अशी परतून घेतली आहे जेणेकरून साखर आणि मीठ हे व्यवस्थित भाजीला लागलं पाहिजे. पण काय माहिती आहे ह्यातल्या थोड्या थोड्या पोळी अशा कडक पण आहेत ना, मग थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे बघा, असा थोडासा, असा जास्त पाणी नाही घालायचं, असं थोडासा हपका मारून घ्यायचा. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवून एक दोन मिनटं असं आपण हे व्यवस्थित शिजू द्यायची, जेणेकरून साखर मीठ व्यवस्थित लागेल ह्यासाठी. आता आपण बघूया. हे बघा छान असं ते पाणी पण हे होत आलंय आणि भाजीला सुगंध पण बघा, ह्या एवढ्याशा साध्या भाजीला जिरं वगैरे घातल्यामुळे सुगंध पण बघा किती छान येतोय आणि खायला पण खरोखर ही चविष्ट लागते. आता आम्ही मालवणी बोलल्यावर आम्हाला खोबरं हे हवंच, त्यामुळे हे बघा मी या भाजीसाठी हे खोबरं घेतलं आणि खोबरं हे उपवासाला चालतं, त्यामुळे मी हे खोबरं घालून घेते. खोबरं घातल्यामुळे कसं अजून भाजी खायला छान लागते. व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. हे बघा आता आपण भाजी पण व्यवस्थित ढवळून घेतलंय, भाजीला खोबरं पण असं छान लागलं गेलंय. ही भाजी आता आपली पटकन उपवासाची भाजी ही तयार झाली. खरोखर आपल्याला जर कंरादे मिळाले तर अशा प्रकारे ही भाजी करून खा. औषधी आहे, गुणधर्म आहे ह्यामध्ये आणि ही उपवासाला खाण्यास अशक्तपणा येत नाही, चांगली ताकद येते. त्यामुळे ही भाजी उपवासाला पण बनवून खाऊ शकता. मसालेदार पण भाजी होते. मी परत मला कधी मिळाले तर मी बनवेन. खा उकडून उकडून खाऊन संपवले, आता माझ्या लक्षात आलं म्हणून मी ही तुम्हाला भाजी बनवते. आता आपण हे गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली करांद्याची उपवासाची भाजी ही तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण क्लिक करा आणि छान छान कमेंट्स पण करा, जेणेकरून मला अशा पुढे छान छान रेसिपी आपल्याला दाखवायला छान वाटेल. चला तर मग पुन्हा भेटू.